दहिवडी पोलिसांनी खुनाचा प्रयत्न व गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपी करण मदने व यश जाधव या केएम कंपनी गँगच्या गुन्हेगारांना करगणी, जिल्हा सांगली येथे वेषांतर केलेल्या अवस्थेत शिताफीने अटक केली. तीन जून रोजी बोडके, तालुका माण येथे अनिकेत जाधव व मित्रांवर सशस्त्र हल्ला झाला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल असून काही आरोपींना तत्काळ अटक झाली होती. मात्र टोळी प्रमुख करण मदने राहणार खटाव व यश जाधव राहणार वडूज हे फरार होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, तानाजी काळेल, रामचंद्र गाडवे, नितीन धुमाळ, निलेश कुदळे, अजिनाथ नरपट, गणेश खाडे, महेंद्र खाडे, मल्हारी खाडे व सुधीर करचे यांनी ही कारवाई केली. करण मदने विरुद्ध अॅट्रॉसिटी आणि आर्म्स ऍक्ट अंतर्गत यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. अटक आरोपींना न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.